शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या तसेच शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेल्या असून पीक विम्याचे वितरण होणार असल्याची माहिती राज्य सरकारकडून मिळत आहे. सर्व काही बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा, नुकसान भरपाई, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना संदर्भातच्या बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या सविस्तर ठळक बातम्या. सर्वात आनंदाची बातमी, अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती होणार वाटप. 544 कोटी रुपये मंजूर, जिल्ह्यातील 6 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार रक्कम जमा. खरीप हंगामातील अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त जिल्ह्यातील 6 लाख शेतकऱ्यांना 544 कोटी वाटप होणार आहेत. जिल्ह्यांची यादी देखील आलेली असून आपण व्हिडिओच्या पुढे जिल्हे देखील पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर यादीतील पहिला जिल्हा बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यात 544 कोटी रुपयांचे अनुदान मंजूर केलेले असून रक्कम लवकरच खात्यात जमा होणार आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा. चॅनल सबस्क्राईब करू शकता. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट या व्हिडिओच्या पुढे नक्की देऊ. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. चाकणच्या बाजारात नवीन कांद्याची प्रचंड आवक, भाज्यांचे भाव गडगडले. कांद्याचे किमान भाव 4100 रुपये क्विंटलपर्यंत पोहोचलेले आहेत. सध्या दरामध्ये जे आहे ते चढ उतार दिसून येत आहेत, मात्र कांद्याला चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी सुखावलेला आहे. आता दरामध्ये काही ठिकाणी चांगली वाढ झालेली आहे, तर थोडीशी घसरण देखील काही बाजार समित्यात. महत्त्वाची बातमी, पार्श्व जेनेटिक घेऊन आलेला आहे शेतकऱ्यांसाठी सोयाबीन इनोवेज 108 ही जात. शेतकरी मित्रांनो, बुडापासून शेंडापर्यंत एकसारख्या शेंगा तसेच मोठे चमकदार दाणे पाहायला मिळत आहेत. रोगाला कमी व पिवळ्या रोगाला बळी न पडणारी जात आहे, एकदा नक्की घ्या. मोठी बातमी आहे, 6 दिवसात 1600 रुपयांनी कांद्याच्या दरात झाली घट. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरात काही ठिकाणी घट झालेली आहे. 1600 रुपयांची घट बहुतांश ठिकाणी बाजार समित्यांमध्ये पुन्हा पाहायला मिळाली. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पैशाचे वाटप होणार असल्याची माहिती अखेर राज्य सरकारकडून आली. सध्या जर पाहायला गेलं तर यंदाच्या खरीप हंगामामध्ये जून ते ऑक्टोबर या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे 4,00,359 हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले. याकरिता 544 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वाटप होणार आहे. पुढील जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत. सोयाबीन हमीभावात विकायचे असेल तर 31 तारखेपर्यंत नोंदणी करा. ऑनलाईन नोंदणीला मुदतवाढ देण्यात आलेली असून खाजगीमध्ये हमीपेक्षा 1000ने भाव कमी आहे, मात्र तुम्ही जे आहे ती सरकारी याच्यावरती सोयाबीन खरेदी विक्री करू शकता. 8000 बागायतदारांनी काढला फळपीक विमा, विमा उतरवणाऱ्यांच्या संख्येत वाढ. जिल्ह्यातील आंबा पिकाला मिळणार संरक्षण, 20,000 आंबा उत्पादक शेतकरी सुखावले. सध्या जर पाहायला गेलं तर 8000 बागायतदारांनी आतापर्यंत फळपीक विमा काढलेला आहे, यामुळे काहीसा दिलासा.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. ही बातमी आता शेवटपर्यंत पहा. कोणता पुढील यादीतील जिल्हा आहे ते आपण पाहणार आहोत. राज्य सरकारकडून पुढील जिल्ह्याची यादीमध्ये नाव देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी अनुदानास 221 कोटी रुपये मंजूर, वितरणास मान्यता. 1.75 लाख शेतकऱ्यांना मदत होणार आहे. यामध्ये आता दुसऱ्या क्रमांकावरती धाराशिव जिल्ह्याचा क्रमांक आहे. पहिल्या क्रमांकावरती बीड जिल्हा आहे. 1.8 लाख शेतकऱ्यांसाठी 221 कोटींच्या अतिवृष्टीच्या अनुदानास वितरणामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळालेला आहे. अजून काही तालुक्यांची देखील अपडेट आहे. धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश तालुक्याला देखील निधी मिळणार आहे. ती अपडेट देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहू शकता. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. पुढील व्हिडिओत अपडेट दिली जाईल. अनुदानास आता 221 कोटी रुपये मंजूर आहेत. वितरणास देखील मान्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळेल, कारण की ऑक्टोबर सप्टेंबर या महिन्यात चांगली अतिवृष्टी झालेली होती. कमी दाबाच्या प्रभावामुळे मुसळधार पाऊस पडलेला होता. त्याकरिता मदतीचे वाटप होणार. भाववाढीची अपेक्षा फोल, शेतकऱ्यांकडून कापूस विक्री. महिनाभरात 1,10,000 क्विंटल कापसाची खरेदी. कापूस विक्रीसाठी वाहनांच्या लांब ते लांब रांगा. सध्या जर पाहायला गेलं तर भाववाढीची अपेक्षा फोल ठरलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आतापर्यंत कापूस ठेवलेला होता, कारण की भावात वाढ होईल असं देखील त्यांना वाटत होते. मात्र अजून काही कापूस दरामध्ये जास्त वाढ झालेली नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस विक्रीकडे कल. सर्वात महत्त्वाची बातमी, यंदा 15हून अधिक कारखान्यांची धुराडी बंदच. 189 कारखान्यांना परवाने, केवळ 182 साखर कारखान्यांचा ऊस गाळप हंगाम सुरू असल्याची माहिती मिळत आहे. गाळप परवाना मिळवण्यापूर्वी जमा झालेली रक्कम देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सध्या यंदा 15हून अधिक कारखान्यांची धुराडी बंद आहे, म्हणजे कारखाने सध्या बंद असल्याची माहिती देखील मिळत आहे. ही सध्याची अपडेट. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. पुढील जिल्ह्यातील यादी आपल्याकडे आलेली असून आता लवकरच 53 कोटी रुपयांचे वाटप होणार आहे. यामध्ये कोणता जिल्हा आहे, कोणता तालुका आहे ते देखील आपण पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना 53 कोटींची नुकसान भरपाई मंजूर झालेली असून आता लवकरच अभिमन्यू पवार यांच्या पाठपुराव्याला यश भेटलेलं आहे. त्यामुळे लवकर वाटप होणार असल्याची माहिती मिळत आहे. ऑक्टोबर 2024च्या अतिवृष्टीमुळे औसा मतदारसंघात सुमारे 39,000 हेक्टर कृषी पिकांचे जे आहे ते नुकसान झालेले होते. यामध्ये सध्या जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना 53 कोटींची मदत जाहीर केलेली आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर औसा तालुक्याला दिलासा भेटलेला आहे. त्यामध्ये आता लातूर जिल्ह्यातील अजून बऱ्याच तालुक्यांचा समावेश आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांना देखील लवकरच मदतीचे वाटप होणार आहे. प्रति शेतकरी 13,000 रुपये. पीक नुकसान भरपाई नव्हे, बँक खाते साफ करणारी लिंक, अनोळखी लिंक ओपन करू नका. सध्या जर पाहायला गेलं तर काही फ्रॉड लिंक व्हॉट्सॲपद्वारे देखील पाहायला मिळत आहेत. व्हॉट्सॲपवरती जर कोणतीही PDF file तसेच कोणत्याही लिंक जर असतील तर त्यापासून सावध व्हा, कारण की PM किसान नुकसान भरपाई लिंकपासून खाते होत आहेत साफ.
मोठी बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम कधी मिळणार? लवकरात लवकर रक्कम वाटप करावी अशी मागणी, म्हणजेच सर्व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा असं म्हणण्यात येत आहे. पीक विम्याची रक्कम कधी मिळणार याची शेतकऱ्याला आस लावून जे आहे ते शेतकरी बसलेला आहे. परंतु पीक विमा कंपनी चालू खरीप हंगामातील अतिवृष्टीच्या पावसाचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जे आहे ते मदत देत नसल्याचं देखील सांगण्यात येत आहे. लिलावावरच होत नसल्यामुळे सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी व्यापाऱ्यांच्या जाळ्यात, लिलाव होत नसल्यामुळे अशी स्थिती दिसून येत आहे. शेतकरी जे आहे ते व्यापाऱ्यांच्या जाळ्यात अडकला काय असं देखील आहे. कमी भावात शेतमालाची लूट सुरू आहे. त्यातली त्यात बाजार समितीमध्ये दुर्लक्ष होत असल्याची देखील माहिती मिळत आहे. विविध विकास कामे सुरू आहेत, मात्र लिलाव होत नसल्यामुळे शेतकरी व्यापाऱ्यांच्या जाळ्यात आहे. कमी भावात शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये लूट. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, 10.25 लाख शेतकऱ्यांना 156 कोटी रुपये अखेर दिले. लवकरच उर्वरित राहिलेले 23 कोटी होणार वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर 10.25 लाख शेतकऱ्यांना जे आहे ते 156 कोटी रुपये दिलेले आहेत. उर्वरित 23 कोटी रुपये लवकरच वर्ग होणार आहेत. आचारसंहितेमुळे दूध अनुदान वाटपाला ब्रेक लागलेला होता, मात्र आता ब्रेक नाही. आता तालुक्याने हे तालुके देखील आलेले आहेत. तालुक्याने हे कोणत्या तालुक्याला किती कोटी रुपये मिळणार आहे त्याबाबतची अपडेट आहे. सरकारकडून मदत निधी जाहीर झालेला असून प्रति शेतकरी 13,000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकावर कळंब तालुक्याचा समावेश आहे. कळंब तालुक्यातील 65,000 शेतकऱ्यांना जे आहे ते 73 कोटी 45 लाख रुपये वितरित होणार आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती परंडा या ठिकाणी 14,395 शेतकऱ्यांना 9 कोटी 44 लाख, तसेच पुढील तालुका वाशी 35,057 शेतकऱ्यांना 40 कोटी 3 लाख, लोहारा या ठिकाणी 37,000 जे आहे ते 40 लाख रुपये या ठिकाणी वाटप होणार आहेत. 37,000 शेतकऱ्यांनाही वाटप होणार आहे. धाराशिव या ठिकाणी 65,000 शेतकऱ्यांना 98 कोटी रुपयांची होणार वाटप. अजून बऱ्याच तालुक्यांची अपडेट देखील आहे. व्हिडिओ त्याकरिता फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, अपडेट नक्कीच दिली जाईल. सध्या जर पाहायला गेलं तर 2,40,000वर शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमे आता संरक्षित केलेले आहेत. त्यामुळे आता जरी काही नुकसान झाले तरी त्यांना पुढे चालून मदत मिळू शकते. 2,40,000वर शेतकऱ्यांनी रब्बी पिके केली विमा संरक्षित. धाराशिव जिल्ह्यातील स्थिती आहे, पुढे चालून मदत मिळू शकते. महत्त्वाची बातमी आहे, सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठीचे 812 कोटी नुकसान भरपाई अखेर मंजूर. डीबीटीद्वारे थेट बँक खात्यात रक्कम जमा होणार. शेतकऱ्यांची EKYC प्रक्रिया पूर्ण करावी. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, EKYC केली नसेल तर तात्काळ EKYC देखील करून घेणे गरजेचे राहील. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीसाठी 812 कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झालेले असून आता थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे, म्हणजे जमा होणार असल्याची देखील अपडेट मिळालेली आहे. त्याकरिता या ठिकाणी शेतकऱ्यांना एक आव्हान केलेलं आहे. ते आव्हान म्हणजे राज्यातील तसेच ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे तेथील शेतकऱ्यांनी तात्काळ जे आहे ती EKYC करून घ्यावी. EKYCची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर पुढे चालून कोणती अडचण येणार नाही. जसे वाटप सुरू होईल त्याच वेळेस तुमच्या खात्यावरती जे काही 13,000 14,000 रुपये रक्कम असेल ती तुमच्या खात्यामध्ये येऊ शकते. अशा बऱ्याच तालुक्यामध्ये आता वाटप होणार आहे. डीबीटीद्वारे शेतकऱ्यांना वितरण केलं जाईल अशी माहिती आहे. ही रक्कम 500 नव्हे तर 812 कोटी रुपयांपर्यंत नुकसान भरपाईची मंजूर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी, लवकरच खुशखबर देखील मिळणार. आता 1400 कोटी रुपये मंजूर देखील झाल्याची माहिती मिळत आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषात कसलाच बदल नाही, आमदार आदिती तटकरे यांची स्पष्टोक्ती. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेच्या निकषात कसलाच बदल होणार नसल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात आता लवकरच लाडक्या बहिणींना हप्ता मिळेल. तसेच मागच्या वेळेस भाजपच्या नेत्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होऊ शकतो अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही एक खुशखबर. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पोर्टल अपडेट अभावी रखडले 235 कोटी रुपयांचे चुकारे. सध्या जर पाहायला गेलं तर आता पोर्टल अपडेट बाबतची महत्त्वाची बातमी आहे. पोर्टल अपडेट अभावी रखडले 235 कोटी रुपयांचे चुकारे. 91 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांची होते का आर्थिक कोंडी, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत असल्याचा देखील सवाल उपस्थित केलेला आहे. 235 कोटी रुपयांचे चुकारे. महत्त्वाची बातमी येत आहे. बोरेगावच्या शिवाजी वाटेकरांनी केळी पिकात 11 महिन्यात केली 11 लाखांची कमाई. तब्बल एका वर्षापेक्षा कमी जे आहे ती कालावधीमध्ये तब्बल 11 लाख रुपये शेतकऱ्यांनी कमवलेले आहेत. बोरगावच्या शिवाजी वाटेकर यांनी केळी पिकामध्ये जे आहे ते 11 महिन्यामध्ये तब्बल 11 लाख रुपयांचे उत्पन्न काढलेले आहे. यामुळे दिलासा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सध्या जर पाहायला गेलं तर थंडीमध्ये पुन्हा एकदा वाढ होण्याचा अंदाज, काही ठिकाणी चांगली थंडी देखील पाहायला मिळत आहे. तीव्रता थंडीची अजून वाढणार असल्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसामध्ये जे आहे ती वाढ होणार नाहीये. सध्या जर पाहायला गेलं तर ढगाळ वातावरण हे 23-21 तारखेला जे आहे ते पाहायला मिळू शकतं. अन्यथा जोरदार पाऊस हा राज्यातील कोणत्याच भागात पडणार नाहीये, हे देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. रोजचे रोज अपडेट पाहण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.